निवडणूक म्हणल्यावर आरोप प्रत्यारोप हे होत असतात.
हात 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 काढा, हात काढा तुम्ही.
निवडणुकीमध्ये प्रचार करताना त्यांना काहीतरी मुद्दा लागतो, विरोधकाच्या विरोधाला काहीतरी विरोधका विरोध करायचा, विरोधकांवर काहीतरी तोंडसुख घ्यायचं, हे त्यांचं राजकारणात ह्या गोष्टी चालत असतात. पण आम्ही त्यांच्यावर काही आरोप केले नाहीत. आम्ही सत्यता समोर ठेवूनच बोललो. आम्ही जे केले तेच सांगितले. भविष्यातही आणखी बऱ्याच काही गोष्टी आहेत ज्या केल्यात आम्ही, ते उसळ्या आम्ही एक पत्रक काढून आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचू, जनतेपर्यंत. परंतु काल दोन दोन उपमुख्यमंत्री येऊन सुद्धा ह्या मंडपामध्ये सगळ्या खुर्च्या रिकाम्या होत्या अशी परिस्थिती होती. सुदैवानं तुम्ही कोणी खुर्च्या दाखवल्या नाही. त्या जर दाखवल्या असत्या तर दोन उपमुख्यमंत्री सभेला जाऊन काय अवस्था झाली आहे ही बघितली असती त्यांनी, जनतेनं तर कळाली असती. पण ठीक आहे, आजचं तरी किमान सगळं दाखवा, म्हणजे कालचं आजच्या ती अनालिसिस बरोबर होईल.
एकनाथ शिंदेच्या
बघा, आज परभणी लोकसभा मतदारसंघातील सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीच्या वतीने मी आज या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. आणि उमेदवारी अर्ज दाखल करताना लोकांचा कसा उत्स्फूर्त प्रतिसाद होता हे आपण उघड्या डोळ्यांनी सर्वांनी बघितलं आहे. त्यामुळे परभणी जिल्हा हा शिवसेनेचा बालेकिल्ला होता, आहे आणि उद्याही राहणार आहे, यामध्ये कुठलंही दुमत नाही. जे लोक काल म्हणत होती की मोदीच्या नावावर पाण्यावर दगड तरतात, पण हे मोदीच्या नावावर नाही तरत, एकोणीसशे एकोणनव्वद पासून हे शिवसेनेच्या नावावर तरतात. हे म्हणणाऱ्याने जरा आत्मपरीक्षण करावं. आजचा जलसैलाब बघितला तर तुम्हाला लक्षात येईल की हे शिवसेनेची देण आहे, ही बाळासाहेब ठाकरेंची देण आहे, ही उद्धव ठाकरेंची देण आहे आणि शिवसेना ही ठाकरेंची आहे. त्यामुळे कोणी आयरा गैरा नत्तू खैरा उठून म्हणीन माझी शिवसेना आहे, हे काही भरमात राहू नका. मतदार राजा जागरूक आहे. उद्या निवडणुकीत तुम्हाला दाखवून देईल की शिवसेना कोणाची.
दोन दोन
धनुष्यबाण नाही, किती मोठा संघर्ष आहे.
हा ठीक आहे, ठेविले अनंत तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान. आलेल्या प्रसंगाला समोर जायची तयारी ठेवली पाहिजे. धनुष्यबाण जरी नसला तरी मशाल बी काही कमी नाही आणि बदलत्या समीकरणानुसार मशाल बी आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. ठीक आहे, आपल्यावर अन्याय झाला आहे, आपला धनुष्यबाण हिरावून घेतला आहे, आज ना उद्या ते आणखी मिळेल अशी अपेक्षा करू. पण आज मशालच्या चिन्हावर या ठिकाणी निवडणूक जिंकू आणि जिंकून दाखवू, एवढं आपल्याला या निमित्तानं सांगतो.
दोन उपमुख्यमंत्र्यांना इथे यावं होते त्यावेळेला स्वाभिमानाने या सगळ्या जागा मिळत होत्या.
हेमंत पाटलांच्या विरोधात तर दिल्लीपर्यंत गेले भाजपचे लोक.
कसं आहे, तुका म्हणे ते पाहिजे जातीचे येड्या गबाळ्याचे काम नव्हे. उद्धव ठाकरे हे कसलेला पैलवान आहे, बाळासाहेबांच्या वंशज आहे. विरोधकांशी मित्र पक्षाशी कशी वागणूक द्यावी, कशी वागणूक त्याच्याशी घ्यावी हे जाणणारा नेता आहे. भाजपवाल्याला कधीही त्यांनी त्यांच्या काळामध्ये कधी लुडबुड करू दिली नाही आणि ज्या दिवशी केली त्या दिवशी बाजूला निघाले.
मग ह्यांनी आम्हाला संपवण्याचा घाट घातला, पण आज घाट घालून हेच बेजार आहेत. चार चार पाच पाच पक्ष गोळा करून सुद्धा ह्यांना लोकसभेच्या निवडणुका मागच्या वेळा जिंकता येत नाहीत. अशी परिस्थिती सध्या देशाची आहे, आपल्या राज्याची आहे. त्यामुळे हे बेरा बेगामे शादी में अब्दुल्ला दिवाना अशी परिस्थिती या ठिकाणी एकनाथ शिंदे साहेबांची बी झालेली आहे. शिवसेना घेऊन ते गेले, आता टिकवण्याचं मोठं आव्हान समोर आहे. ज्या परभणी जिल्ह्यानं शिवसेनेला धनुष्यबाण दिला, ज्या परभणीनं शिवसेनेला राजकीय पक्ष म्हणून मान्यता दिली, त्या परभणी जिल्ह्यातला उमेदवार सुद्धा भा शिंदे गट शिवसेनेकडे घेऊ शकला नाही. ह्याच्यापेक्षा आणखीन काय दुर्दैव असू शकतं.
किती जागा महाविकास आघाडी जिंकल Maharashtra मध्ये असं वाटतं?
आता महाविकास आघाडीचा मी काही एवढा काय अभ्यास केलेला नाही सगळ्या देश राज्य पातळीवरचा, पण निश्चित भारतीय जनता पार्टीपेक्षा जास्त जागा जिंकेल एवढा आत्मविश्वास आहे.
तुम्ही स्टार प्रचारक आहात.
ती आपली आपण करावी सोडवण, आधी आपलं आपलं बघू, शेख अपनी अपनी देख, बाद में देखेंगे सब.
नाही, अनेक अनेक जण जे धनुष्यबाण घेऊन जाण्यास कारणीभूत ठरले त्या लोकांना सध्या उमेदवारी सुद्धा मिळत नाही.
परभणीचा निकाल कसा राहील? थांबा, निष्ठावान निष्ठावान दोन मिनिट थांबा.
ज्यांना उमेदवारी मिळाली त्यांची रद्द होण्याच्या मार्गावर आहे. काय वाटतंय, म्हणजे जसे की खासदार बरेचसे गेले,
बघा, आता तो त्यांचा विषय आहे. त्यांच्यासोबत ज्यांनी विश्वास ठेवून गेलेत त्यांचा किती विश्वास सार्थकी ठरतो हे आज येणारा काळ आपल्याला दाखवील. एकाचा तर गळबळी कृपाल तुमाने साहेबाचा, त्याला म्हणलं ते दिले भीमानं खा गुणानं, ऐकलं नाही ते. बाबा गेल्या आणि दशम्या गेल्या.
हेमंत पाटलांचं पण जवळपास तसंच आहे.
ते लढले पाहिजे हो, असं माझे मत आहे. मित्र आहे माझ्या जवळचा, त्यांना कळून जाईल की काय तुमची अवस्था आहे.
वाशिमवाले तर भाजप मध्ये
गवळी गवळी पाच वेळ आला, गवळी पाच वेळ निवडून आला, त्यांचं सुद्धा तिकीट मिळतं का
हेमंत गोडसेंचं कसं
म्हणाल ना तुम्हाला, तुम्ही जे पेरलंय ना तेच उगवणार आहे.
नाही?
गहू पेरल्यावर गहूच उगवते, ज्वारी नाही उगवत. तुमच्यामध्ये जे अहंकार होता, ज्या अहंकारानं तुम्ही बाजूला सरकलात, का मजबुरी पोटी गेलात, का लाचारी पोटी गेलात, ही काळ ठरवणार आहे.
मुख्यमंत्र्याबाबत असंच घडेल.
आपण मुख्यमंत्र्याविषयी काय बोला, एवढे मोठे माणसं आहेत. दोन हजार चारला सोबत आम्ही आमदार निवडून आलो, पण ते मुख्यमंत्री झाले, मी आणखी इथंच आहे.
आपल्या सभा किती?